नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषा ही समृद्ध आहे. मराठीत अनेक वाङ्मय प्रकार आहेत. कथा, कादंबरी, विनोदी लेखन, नाटके, कविता. या सर्व प्रकारात मला सर्वात जास्त आवडते ती कविता. अगदी मोजक्या शब्दात, थोडक्यात आपल्या अंतःकरणाचा वेध घेत असते ती कविता. कविता म्हणजे काय, तर आपल्या मनातील व्यथा, वेदना, भावना जेव्हा शब्दांचं रूप घेते तेव्हा ती कविता म्हणून जन्माला येते. कवितेचेही अनेक प्रकार आहेत. प्रेमावर आधारित कविता, देशभक्तीपर कविता, प्रेरणा देणाऱ्या कविता, विरहाच्या कविता, ओवी, अभंग, भारुडे या माध्यमातूनही आपल्या संतांनी जनजागृती केली होती. म्हणजेच वर्षानुवर्ष कविता हे एक प्रभावी माध्यम आहे. कवितेचाच एक प्रकार म्हणजे गझल. गझल हा रचनाबंध लोकप्रिय करण्यात सुरेश भट यांचा सिंहाचा वाटा आहे. गझल या रचनाबंधाचा निष्ठापूर्वक स्वीकार व दृढनिश्चयी प्रसार हे सुरेश भट यांचे काव्य परंपरेतील खरे योगदान आहे. आज आपण सुरेश भट लिखित रंग माझा वेगळा ही गझल अर्थात कविता अभ्यासणार आहोत. सुरेश भट हे सुप्रसिद्ध कवी, गझलकार, पत्रकार, संपादक होत. काही काळ वृत्तपत्र वार्ताहर व साप्ताहिक बहुमतचे ते संपादक होते. रूपगंधा, रंग माझा वेगळा, एल्गार, झंझावात हे कविता संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. त्यांची गझलची बाराखडीसुद्धा खूप प्रसिद्ध आहे. सुरेश भट यांनी राजकीय, सामाजिक आशयाच्या गझला लिहिलेल्या आहेत. स्वार्थ, ढोंगीपणा, लाचारी, मूल्यहीनता यावर प्रखर प्रहार करणारी त्यांची लेखणी आहे. कधी गझलमध्ये मृदू, हळूवार पण तीक्ष्ण उपरोधिक शब्दकळा दिसून येते. गझल या रचनाबंधाची लोकप्रियता सुरेश भट यांनी वाढवली. चला तर मग आता रंग माझा वेगळा ही गझल कशी आहे, त्यात कवीला काय सांगायचंय ते बघूयात.
रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. कोण जाणे कोठून या सावल्या आल्या पुढे, कोण जाणे कोठून या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती या सावल्यांच्याही झळा. राहती माझ्यासवे ही आसवे गीतांपरी, राहती माझ्यासवे ही आसवे गीतांपरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझ्यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा, माझ्यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. विद्यार्थी मित्रांनो, रंग माझा वेगळा ह्या अत्यंत गाजलेल्या गझलेत आपणाला गझलकाराच्या अगदी वेगळ्या व्यक्तिमत्वाची ओळख होते. सगळ्या गुंत्यात गुंतूनही आपला पाय मोकळा ठेवणाऱ्या कलंदर व्यक्तिमत्वाला येणारे अनुभवही जगावेगळेच असतात. एरवी सर्वांना उन्हाच्या झळा लागतात, परंतु अशा जगावेगळ्या माणसाला सावलीच्याही झळा लागतात. दुःखाचा अनुभव तर नेहमीचाच असतो, परंतु कधी काळी मिळणारे सुखही अशा प्रकारे मिळते की त्याने आनंद वाटण्याऐवजी दुःखच वाटते. त्यामुळे गझलकाराला वाटत राहते की जगण्यास सुरुवात करतानाच आयुष्याने आपला विश्वासघात केला आहे. परंतु अशाही परिस्थितीत दुःखांचा हसतमुखाने स्वीकार करत केल्यामुळे दुःखांनाही माझा लळा लागला असा गझलकाराचा अनुभव आहे. त्याने स्वतःलाच माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य म्हटले आहे. ज्यांचे आयुष्य नैराश्य अंधकाराने व्यापलेले आहे त्यांच्यासाठी पेटून उठणारा मी सूर्य आहे असे तो जेव्हा नमूद करतो तेव्हा त्याची प्रखर सामाजिक बांधिलकी दिसून येते. सावल्यांच्या झळा, दुःखाचा लळा, मध्यरात्री हिंडणारा सूर्य यासारख्या परस्परविरोधी भावछटांमुळेच अर्थाच्या दृष्टीने गझल खूप वेगळ्या उंचीवर पोहोचली आहे.
रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. इथे कवी म्हणतात, सर्व रंगात रंगले तरी माझा रंग वेगळा आणि अनोखा आहे. माझे व्यक्तिमत्व साऱ्यांहून वेगळे आहे. कुठल्याही गुंत्यात मी अडकलो तरी त्या बंधनातून मी मुक्त आहे. कवी सगळ्या रंगात रंगतो म्हणजे तो सगळ्यांमध्ये आहे, सगळ्या मानव जातीत आहे, परंतु तरीही त्याचा रंग वेगळा आहे. गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. तो सगळ्या गुंत्यात अडकला आहे तरीही तो या बंधनांपासून मुक्त आहे. कवी म्हणतो की मी कुठल्याही बंधनात स्वतःला कोंडून ठेवले नाही. मी बेधडक माझे स्वतंत्र विचार मांडत असतो. माणुसकीला काळीमा फासणारा अन्याय मी सहन करत नाही आणि कुणाला करूही देत नाही. आपण माणसांच्या गर्दीत राहतो आणि तेव्हा माणसांप्रमाणेच आपण वागतो. समजा या समाजात भ्रष्टाचार चाललाय म्हणून आपण सारेच भ्रष्टाचारी होतो. एखाद्या ऑफिसमध्ये गेल्यावर जर आपलं काम होत नसेल तर आपण सहजच टेबलाच्या खालून पैसे देऊन आपलं काम करून घेतो. म्हणजेच समाजाचा जो रंग आहे त्या रंगात आपण मिसळून जातो. आपलं काम होणं हाच आपला हेतू असतो. पण अशा या सगळ्या रंगात हा कवी मिसळत नाही, तर त्याचा रंग वेगळा आहे, त्याचं अस्तित्व वेगळं आहे, त्याचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. आपण या माणसांच्या गुंत्यात अडकून जातो. या जातीभेद, जुन्या विचारांच्या, जुन्या चालीरीतींच्या बंधनात, या गुंत्यात आपण स्वतःला अडकवून घेतो. पण या गुंत्यात राहूनही कवीचा पाय मोकळा आहे. पाय मोकळा होणे म्हणजेच बंधनातून मुक्त असणे. चालीरीतींच्या कुठल्याही बंधनात कवी अडकलेला नाही. कोण जाणे कोठून या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती या सावल्यांच्याही झळा. कवीच्या आयुष्यात अचानकपणे कुठून तरी सुख येतं आणि या सुखाच्या सुद्धा त्याला झळा लागतात. कवी म्हणतो की मला कळले नाही कुठून आणि कशा सुखाच्या सावल्या माझ्याकडे आल्या, पण मी असा संवेदनशील आहे की या सुखछायेच्याही माझ्या मनाला झळा लागतात. सुखातही मला मानसिक वेदना होतात.
ही एक विरोधाभास वाक्य आहेत. सुखात मानसिक वेदना होणं. प्रत्येकाला सुख हवं असतं, प्रत्येकजण सुख ओरबाडून घेण्याच्या मागे आहे. पण इथे कवीचं मन फक्त स्वतःच्या सुखावर थांबलेलं नाही, तर त्याचं मन हे समाज मन झालेलं आहे. आणि म्हणून त्याच्या आयुष्यात जरी सुख आलं तरी तो त्याचा उपभोग घेत नाही, त्या सुखात तो रमून जात नाही, कारण त्याच्या मनाला समाजात चालणाऱ्या गैरप्रकारांनी मुळातच दुःख झालेलं आहे. त्यामुळे कुठून तरी सुख जरी आलं तरी त्या सुखाच्या त्याला झळा जाणवतात, त्याला मानसिक वेदना होत असतात. राहती माझ्या सवेही आसवे गीतांपरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कवी म्हणतात, माझ्या डोळ्यातले दुःखाश्रू गाण्याप्रमाणे माझ्यासोबत सदैव राहतात. अश्रूच माझे गाणे होते. हे असे कशाचे दुःख मला होते की या दुःखालाही माझा लळा लागला. दुःखावरही मी माया करतो. प्रत्येकजण सुखासाठी झटत असतो, दुःख कोणालाच नको असतो. म्हणूनच आपण दुःखापासून, दुःखांच्या आठवणीपासून, दुःखांच्या क्षणापासून दूर पळत असतो. पण इथे कवीचं मन जडलंय ते दुःखावर. तो दुःखावरही अतोनात प्रेम करतो, म्हणूनच त्याला स्वतःचे अश्रू हे एखाद्या गाण्याप्रमाणे वाटतात. एखादं गाणं जसं आपली साथ देतं त्याचप्रमाणे त्याला वाटतं की माझे अश्रूच माझे गाणे झालेले आहेत. आणि म्हणूनच त्याच्या दुःखावर तो नितांत प्रेम करतो. आणि त्याचं हे दुःख म्हणजे फक्त वैयक्तिक दुःख नसतं, तर समाजात जो काही चुकीचा प्रकार चाललेला असतो, भ्रष्टाचार, व्याभिचार, याच्याने त्याचं अंतःकरण दुःखी होत असतं. समाजात चालणारा ढोंगीपणा, स्वार्थीपणा, मूल्यहीनता, लाचारी याच्यावर प्रहार करण्यासाठीच सुरेश भट यांनी ही गझल लिहिलेली आहे. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. कवी म्हणतात, कोणत्याही वेळी मला जीवनाचे भान आले, जाणीव झाली हे मला कळले नाही, पण मी आयुष्य जगायला लागलो. तथापि माझ्या प्रामाणिक जगण्याचा या आयुष्याने विश्वासघात केला. माझ्या इमानाची किंमत जगाने विश्वासघाताने चुकवली. कवी नकळतपणे आयुष्य जगायला लागला, आयुष्याकडे पाहायला लागला आणि त्याच वेळेला अनावधानाने आयुष्याने त्याचा गळा कापला. गळा कापणे म्हणजेच विश्वासघात करणे. आयुष्य कसं आपला गळा कापणार?
प्रश्न पडतो ना की आयुष्य कसं आपला गळा कापणार? पण हो, बऱ्याचदा आपलंच आयुष्य आपल्या गळा कापत असतो. आपण उमेदीने आपल्या भविष्याची स्वप्न रंगवत पुढे वाटचाल करत असतो आणि अचानकपणे काहीतरी संकट येतं आणि आयुष्य आपला गळा कापतं. छत्रपती शिवाजी महाराज आयुष्य जगत होते, इतरांना आयुष्य देत होते आणि अशाच वेळेला त्यांचंही आयुष्य नकळतपणे त्यांचा गळा कापत होते. त्यांच्या मातोश्री त्यांच्यापासून दुरावले, त्यांचे वडील त्यांच्यापासून दुरावले. राजे संभाजी यांच्या विरुद्ध अनेक षडयंत्र चालू होते. त्यांच्याच घरात भाऊबंदकीचं युद्ध सुरू होतं आणि अशा प्रकारे हे युद्ध हाताळणं, आयुष्याने कापलेला गळा या गोष्टी हाताळणं शिवाजी महाराजांच्या सुद्धा हातात उरलं नव्हतं. सांगती तात्पर्य माझे सारख्या छोट्या दिशा, माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. कवी सांगतात, चारूही बाजूंनी या दिशा ही माणसे मला जीवनाचे सार सांगतात नि माझी दिशाभूल करतात. कारण जो नीट चालतो त्याला जग पांगळा म्हणतं आणि जो नीट वागतो त्याला जग आंधळा म्हणतं. ढोंगी लोकांनी निर्मळ जीवनाची फसवणूक केली आहे. जगात सर्वत्र ढोंगीपणा, पाखंडीपणा वाढत चाललाय आणि हीच ढोंगी माणसं जगण्याचं सार कसं जगावं हे आपल्याला सांगत असतात. चालणारा पांगळा म्हणजे जो चालतोय त्याला पांगळा ठरवलं जातं आणि जो पाहतोय त्याला आंधळा म्हटलं जातं. हेच पाहना, हुंडा पद्धत ही आपल्या समाजासाठी कलंक आहे. म्हणून जवळपास सगळेच हुंडा घेत असतात. पण एखाद्या वराने जर म्हटलं की मी हुंडा घेणार नाही, तर हे जग त्यालाच मूर्खात काढतं. हा मुलगा हुंडा घेत नाहीये का, म्हणजे याच्यातच काहीतरी कमतरता असली पाहिजे. म्हणजेच चालणारा पांगळा आणि पाहणारा आंधळा. जो खऱ्या सचोटीने वागतोय, जो योग्य मार्गावर चालतोय त्यालाच चुकीचं ठरवलं जातं. जे भ्रष्टाचारी असतात त्यांच्यापुढे हाजी हाजी केली जाते, त्यांना पैसे देऊन स्वतःचं काम करवून घेतलं जातं. पण जे इमानदारपणे स्वतःचं काम करत असतात अशा लोकांना मात्र त्रास दिला जातो, त्यांच्या वारंवार बदल्या केल्या जातात. प्रत्येक ठिकाणी हाच प्रकार असतो. काही संस्थांमध्ये, काही शाळांमध्ये खूप मेहनतीने, अगदी पोट तिडकीने शिकवणारे शिक्षकसुद्धा असतात. पण अशा शिक्षकांना डावललं जातं, कारण त्यांच्याकडे असतं ते फक्त स्वतःचं अस्तित्व.
त्यांच्या पाठीवर कुठल्याही राजकीय नेत्याचा हात नसतो, कुठल्याही राजकीय नेत्याचे ते नातेवाईक नसतात, म्हणून त्यांची उपेक्षा केली जाते. पण अध्यापनाचे पवित्र कार्यसुद्धा प्रामाणिकपणे न करणारे, पण केवळ संस्थाचालकांचे कोणीतरी नातेवाईक म्हणून काही शिक्षक नियुक्त केले जात असतात. चालणारा पांगळा आणि पाहणारा आंधळा. तुम्ही कितीही प्रामाणिक आहात, पण तरीही तुमच्यावर आक्षेप घेतला जातो. आणि जो जगाच्या प्रवाहात चाललाय त्याला मात्र हे जग सामावून घेत असतं. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझ्यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. जिथे जिथे अंधार आहे, दारिद्र्याचा काळोख आहे, अशा नैराश्याच्या काळ्या मध्यरात्री मी सर्वत्र तळपणारा सूर्य आहे. माझ्या विचारांना दिव्य तेज आहे. इतरांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची माझी वृत्ती आहे. मी स्वतःसाठी किंवा माझ्या स्वार्थासाठी कधीच पेटून उठत नाही. स्वार्थाचा उत्सव मी साजरा करत नाही. हेच इथे कवीला सांगायचे आहे. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी. स्वार्थी माणसांची गर्दी म्हणजे जणू काही ही मध्यरात्र आहे. घनघोर अंधार सर्वत्र झालाय आणि अशा या अंधारात एक सूर्य तळपत असतो. गर्दीचा भाग न होता स्वतः एक तेजस्वी म्हणून काही माणसं आयुष्य जगत असतात. माझ्यासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. आणि ही माणसं स्वतःसाठी पेटून उठत नाही, तर जगाच्या हितासाठी, समाजासाठी पेटून उठत असतात. समजा तुम्हाला कोणीतरी शिवी दिली, कोणाला तुमची चूक नसताना जर तुम्हाला कोणी काही बोललं, तर तेव्हा फक्त स्वतःसाठी म्हणून तुम्ही पेटून उठता. माझा अपमान झालाय, माझ्या अपमानाचा मी बदला घेणार म्हणून तुम्ही पेटून उठताय. पण इथे कवी कोणासाठी पेटून उठतोय, तर समाजासाठी. समाजात ज्या काही गैरप्रकार चालले आहेत त्याचा विरोध करण्यासाठी, अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी इथे कवी पेटून उठतोय. या माणसांच्या मध्यरात्री तळपणारा सूर्य म्हणजेच या माणसांच्या गर्दीत एक स्वतःचं वेगळं व्यक्तिमत्व म्हणून कवीला जगायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असेच तेजस्वी सूर्य होते.
त्यांच्या भोवती काळोख होता. दलित समाजाची अवहेलना केली जात होती. दलित समाज खूप वाईट असं आयुष्य जगत होते. त्यांच्यावर अन्याय होत होता आणि या अन्यायाला वाचा फोडणारा सूर्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते पेटून उठले होते, स्वतःसाठी नाही, त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात. याआधी आपण पाहिलं ना की आयुष्य गळा कापतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याने सुद्धा त्यांचा गळा कापला. त्यांचा मुलगा वारला, त्यांची पत्नी वारली. खूप गरिबीत ते आयुष्य काढत होते. आयुष्याने त्यांचा गळा कापलेला, पण त्याची पर्वा त्यांनी केली नाही, कारण त्यांनी दुःखालाच आपलं गाणं म्हटलं होतं. कधीतरी येणाऱ्या सुखाच्या त्यांनाही झळा बसत होत्या. या दारिद्र्याच्या अन्यायाच्या मध्यरात्रीमध्ये ते तळपणारा सूर्य बनले होते आणि पेटून उठले होते अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी, दलितांचं आयुष्य सुधारण्यासाठी. अशाच एक सूर्य म्हणजे सावित्रीबाई फुले. सर्वत्र अशिक्षिततेचा अंधार होता. या माणसांच्या मध्यरात्री स्त्रियांच्या शिक्षणावर बंदी होती. स्त्रियांपासून शिक्षण हे दूर होतं. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकारच दिला गेला नव्हता. अशा या अंधारात सावित्रीबाई फुले या स्वतःच एक सूर्य झाल्या होत्या आणि त्यासुद्धा पेटून उठल्या होत्या ते स्त्रियांच्या शिक्षणासाठी. धन्य त्या मातेला. सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवली, म्हणूनच तुम्ही मी आज इतक्या अभिमानाने स्वतःचं अस्तित्व सिद्ध करू शकलोय. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, हे एक अभिमानाने मुलगी म्हणू शकते, कारण तिला हा रंग वेगळा दिलाय ते सावित्रीबाईंनी. आज या गर्दीतही माझं अस्तित्व स्वतंत्र आहे, माझं व्यक्तिमत्व मी सिद्ध केलंय ते शिक्षणाच्या जोरावर, आणि हा शिक्षणाचा अधिकार मला सावित्रीबाईंनी मिळवून दिला आहे. काही माणसं खूप तेजस्वी असतात, अंधारात सुद्धा त्या प्रखर तेजाने चमकत असतात. असंच आपल्याला सुद्धा व्हायचंय. आयुष्य आपला गळा कापू देत, आजूबाजूला माणसांची मध्यरात्र असू देत, पण तरीही मी सूर्य बनून जगणार. अगदी त्या लक्ष्मीबाईसारखी. लक्ष्मीबाईने झाशी नाही जिंकली, पण ती शेवटपर्यंत लढत राहिली, सूर्याप्रमाणे तळपत राहिली. आणि म्हणूनच मला सुद्धा माझ्या आयुष्यात सूर्य बनून जगायचंय. माझं प्रारब्ध माझ्या हातात नाही, माझ्या आयुष्यात घडणारे प्रसंग माझ्या हातात नाही, पण जगणं माझ्या हातात आहे. आणि म्हणूनच मी हरली तर हरू देत, पण मी लढत राहणार आहे. माझ्या आयुष्याचा सूर्य बनून मी सदैव तळपत राहणार आहे.
रंग माझा वेगळा या सुरेश भटांच्या कवितेत त्यांनी आपल्याला अनेक प्रेरणा दिलेल्या आहेत. कवी आपल्याला सांगतायत की जीवनाचे सार्थक होण्यासाठी आयुष्यासमोर ध्येय असायला हवं. त्या ध्येयाची पूर्तता निष्ठेने व व्रतस्थ वृत्तीने केली पाहिजे, तरच स्वतःचे वेगळेपण जपण्यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करू शकतो. स्वतःच्या कर्तृत्वाची शक्ती आधी माणसाने जाणली पाहिजे, म्हणजे समाजात त्याचे वेगळेपण प्रकर्षाने ठसते. कर्तृत्व ही माणसाची माणूस असण्याची निशाणी आहे. सामाजिक बांधिलकी मनापासून असायला हवी. आदरणीय बाबा आमटे यांनी वकिली सोडून कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी स्वतःच्या शिरावर घेऊन आनंदवन उभारलं. समाजात त्यांचं वेगळेपण उठून दिसलं. गाडगे महाराजांनी घरादाराचा त्याग करून समाजातील स्वच्छता आणि मनाचा विवेक जागवण्यासाठी स्वच्छता अभियान एक हाती पार पाडलं. कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती केली. अशीच माणसं अभिमानाने म्हणतात, रंगूनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. या समाजावर स्वतःची वेगळी छाप सोडण्यासाठी आपण काहीतरी वेगळं, समाजाला हितकारक असं कार्य केलं पाहिजे. तेव्हाच आपण म्हणू शकतो, मी मध्यरात्री हिंडणारा सूर्य आहे. माणसं कितीही खोटेपणाने वागू देत, कितीही अन्याय समाजात होऊ दे, पण या अन्यायाचा प्रतिकार करण्याची, अंधकार दूर करून सूर्यासारखं तळपत राहण्याची शक्ती आपल्या विचारात असली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आंबेडकर, सावित्रीबाई फुले, प्रकाश आमटे, बाबा आमटे, गाडगे महाराज अशी अनेक उदाहरणं आहेत. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊलींनी किती तो अन्याय सहन केला. त्यांच्यावर खूप अन्याय करण्यात आला, परंतु त्यांनी त्याचा विचार केला नाही. त्यांचा रंग वेगळा होता, त्यांचे विचार समाजासाठी होते आणि म्हणूनच जाती भेदाच्या जोखडात अडकलेल्या त्या समाजात ते तळपणारा सूर्य होऊ शकले. ही माणसं इतिहासात असूनही फक्त इतिहास जमा झाली नाहीत, तर आजही ते आपल्यासाठी प्रेरणास्थान आहे. आपण स्वतःसुद्धा असंच आयुष्य जगलं पाहिजे. गर्दीत राहूनही आपण गर्दीचा भाग व्हायला नको. आपण लोकांसाठी टाळ्या वाजवत बसवायच्या नसतात, तर लोकांनी आपल्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत.
मलाही लहानपणापासून असंच वाटायचं की मला सर्वांसारखं नाही व्हायचं, माझं स्वतंत्र अस्तित्व असलं पाहिजे, स्वतःची वेगळी ओळख असली पाहिजे आणि म्हणूनच सगळे ज्या वाटेने चालतील ती वाट मी कधीच निवडायची नाही. माझ्या वागण्यात, माझ्या बोलण्यात, माझ्या कामात, माझ्या काम करण्याच्या पद्धतीत वेगळेपणा कसा येईल यावर मी नेहमी विचार करायचे आणि आजही करते. म्हणूनच स्वतःसाठीच मी काही ओळी लिहिल्या आहेत. छू कर निकल जाऊं मैं वो हवा नहीं, छू कर निकल जाऊं मैं वो हवा नहीं, दिल में समा जाऊं मैं वो खुशबू हूँ, दिल में समा जाऊं मैं वो खुशबू हूँ. आपण जर कोणाच्या जवळून गेलो तर आपण दुर्लक्षित व्हावं इतकं साधारण आपण नसावं. आपण जवळून गेल्यावर पाहणाऱ्याने एकदा तरी मागे वळून पाहावं इतकं तेज आपल्या विचारांमध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या वागण्यामध्ये असायला हवं. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुरेश भट लिखित रंग माझा वेगळा ही गझल अभ्यासली आहे. यावर आधारित ज्या कृती देण्यात आलेल्या आहेत त्या आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत.